सर, काल अम, हर्षवर्धन सपकाळ यांनी अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अगदी खालच्या शब्दात टीका केलेली आहे, गुंडा, दारिद्रा.
महाराष्ट्रातले सर्वात मोठे गुंड फडणवीस असं थेट बोलले.
हर्षवर्धन सपकाळजींनी जे टीका केली आहे त्यावर मी एवढंच म्हणेल की हर्षवर्धन सपकाळला नागपूरच्या मनोरुग्णालया मनोरुग्णालयात तातडीनं दाखल करण्याची गरज आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत जो पराभव झाला आणि काँग्रेस अत्यंत कमी झाली, किंचित झाली, आता हर्षवर्धन सपकाळचं पद जाणार असा काहीतरी संकेत त्यांना दिला गेला असेल आणि म्हणून आपलं अध्यक्षपद टिकवण्याकरता देवेंद्र फडणवीसजीवर खालच्या प्रकारच्या टीका टिप्पणी करून राहुल गांधीसमोर मेरिट मिळवण्याचा प्रयत्न हर्षवर्धन सपकाळ करतायत. असेच प्रयोग यापूर्वी काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी केले, पण ते सर्व घरी गेले. आता हर्षवर्धन सपकाळची वेळ आली आहे त्यांच्या पदाहून दूर होण्याची, कारण महानगरपालिकेमध्ये तर त्यांना भोपळा मिळणार आहे, शून्य होणार आहे. आणि त्यामुळं ज्या नेतृत्वाला संपूर्ण महाराष्ट्राची मान्यता आहे अशा देवेंद्र फडणवीसजीवर अशा पद्धतीने खालच्या प्रकारची टीका ही भारतीय जनता पार्टी सहन करणार नाही. हर्षवर्धन सपकाळला आम्ही धडा शिकवू. खरं तर त्यांच्या मतदारसंघामध्ये, त्यांच्या जिल्ह्यामध्येच त्यांचं अस्तित्व नाही आहे. मतदार त्यांना त्यांच्या जिल्ह्यातच नाकारतात. त्यांच्या जिल्ह्यामध्ये शून्य टक्के काँग्रेसचा निकाल आहे आणि त्यामुळे जेव्हा किंचित किंचित काँग्रेस होत चालली आहे त्याचे पराभवाचे चटके हर्षवर्धन चपका सपकाळला रोज त्या ठिकाणी चावतायत. त्या चटक्यामुळे त्यांची अंगार होते आहे आणि ती अंगार आता देवेंद्र फडणवीसजीवर टीका करून ते काढतात आहे. यानंतर मात्र भारतीय जनता पार्टी हर्षवर्धन सपकाळचे स्टेटमेंट सहन करणार नाही. ज्या जिल्ह्यात आता असे स्टेटमेंट करतील त्या जिल्ह्याची भाजपा त्यांना सोडणार नाही.
अंबरनाथमध्ये नगर परिषदेमध्ये आता जेव्हा बहुमताच्या अनुषंगाने प्रयत्न झाले, भाजप आणि काँग्रेसने तिथे युती केली आहे आणि तुमचे मित्र जे आहेत शिंदे सेना त्यांनी त्यास अभद्र युती असे संबोधले.
नाही, मला आज मी त्यांचा अजून तपासलं नाही आहे. मला तपासावं लागेल की अंबरनाथमध्ये काय परिस्थिती आहे.
तिथली स्थानिक परिस्थिती काय, यावर काय चर्चा झाली असेल, काय निर्णय झाला असेल, पण नक्की मी तपासून घेईल आणि यावर मग मला आपलं त्या ठिकाणी मांडता येईल.
अजितदादा म्हटले घड्याळ आणि तुतारी एकत्र आलेली आहे, झालं गेलं गंगेला मिळालं, आता एकोप्याने काम करायचं आहे. एकत्र येण्याचे संकेत नाही नाही
नाही, मला असं वाटतं की अजितदादांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनी करायचा आहे. शेवटी स्थानिक निवडणुकीमध्ये कोण्या पक्षासोबत त्यांनी जावं याबद्दलचे त्यांच्या पक्षाचे अधिकार आहे, त्यांच्या अधिकारात मी बोलणे काही योग्य नाही.
अकोटमध्ये एम I am सोबत भाजपने आपली आघाडी रजिस्टर्ड काल केली आहे. भाजपसह इतर दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी पण एम I am सोबत त्या ठिकाणी आहे. एम I एमला टाळूनही बहुमत होऊ शकत होता तिथे.
नाही, नागरी गट जेव्हा बनवतो किंवा एखादा विकासाचा गट बनतो किंवा डेव्हलपमेंटचा गट तयार होतो, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे लोक एकत्र येतात आणि त्यामुळं मला वाटतं शेवटी एक न काहीतरी स्थानिक लेवलला आघाडी झाली असेल, डेव्हलपमेंटकरता आघाडी झाली असेल, त्या अनुषंगाने काही तिथे गट तयार झाला असेल, त्यावरही मी त्या ठिकाणी तपासून घेणार आहे.
महानगरपालिका निवडणुकांसाठी जे भाजपनं प्रचारगीत तयार केलं होतं त्यामध्ये भगवा शब्द असताना ते प्रचारगीत निवडणूक आयोगानं नाकारलं नाकारलं आहे.
न ठीक आहे, काही आक्षेपार्ह असेल किंवा एखादी गोष्ट आचारसंहितेमध्ये बसत नसेल, ती आयोगाने नाकारली असेल, त्याबद्दल मला काही फार याबद्दल टिप्पणी करणे योग्य होणार नाही.
ठाकरे बंधूच्या मुलाखतीचा टीझर प्रसिद्ध झालेला आहे.
जयंत
त्यामध्ये त्या टीझरमध्ये राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे की भ्रष्टाचारावर देवेंद्र फडणवीस यांनी बोलू नये.
असं आहे की एखाद्या डेव्हलपमेंटच्या विषयावर जर एखादा टीजर आलं असतं तर समजू शकलो असतो. भावनात्मक पद्धतीने मतं मागण्याकरता, टीका टिप्पणी करून मतं मागण्याकरता त्यांचे टीजर लॉन्च होतात. पण मी परवाही सांगितलं की महाराष्ट्राची जनता ही डेव्हलपमेंटच्या बाजूने आहे. डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्र फडणवीस जी आहे, देवेंद्र फडणवीस जी म्हणजे डेव्हलपमेंट आहे. त्यामुळं हे टीजर, टीका टिप्पणी यावर काही होणार नाही. आणि ती जी मुलाखत आहे ती यांनी दिली त्यांनी घेतली, यांनी दिली त्यांनी घेतली, अशा मुलाखतीला फार अर्थ नाही आणि यातनं काही मतं मिळत नाही.
जयंत पाटीलांनी टीका केलेली की काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेल्यांनी भाजप ताब्यात घेतलेली आहे, जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत ते सतरंजा उचलत आहेत.
ज्या दिवशी आपण पक्षप्रवेश करतो ज्या पक्षात, त्याच दिवशी त्या पक्षाचा तो कार्यकर्ता होतो. पूर्वाश्रमी ते कुठल्याही पक्षात असेल, पण आमच्या पक्षात आल्यानंतर आता ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे नेते आहेत. त्यामुळं जर मूळ विचारधारा बदलून आमच्या विचारधारेला कोणी स्वीकारत असेल आणि या महाराष्ट्राच्या, या देशाच्या विकासाकरता, विकसित महाराष्ट्र विकसित भारताकरता साथ देण्याकरता जे लोक आले आहेत त्यांचा आम्ही स्वीकार केलेला आहे. आणि असं नाही आहे की काँग्रेसमधनं आले त्यांनी पक्ष ताब्यात घेतला. हा पक्ष कोणी ताब्यात घेऊ शकत नाही. या पक्षाला कुणी या ठिकाणी एक नेता नाही आहे. हा पक्ष सामूहिक पद्धतीने चालतो आणि या पक्षामध्ये खऱ्या अर्थाने सामूहिक निर्णय होतात आणि त्यामुळं कोणीही पक्ष ताब्यात घेऊ शकत नाही. कोणाचीही मक्तेदारी या पक्षात नाही. कोणी या पक्षामध्ये त्या ठिकाणी कुणाला डावलून मोठा होत नाही. आपापल्या कर्तृत्व आणि कर्तव्यावर, आपल्या कर्तृत्व आणि कर्तव्यावरच भारतीय जनता पार्टीमध्ये मोठं होता येतं.
अकरा तारखेला मुंबईत
जयंत पाटलांनी असं म्हटलंय की पैशाचा पाऊस पडणार आहे, वाहून जाऊ नको.
सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता हे जे समीकरण त्यांच्या काळात होतं त्यांना ते दिवस आठवतात. म्हणजे त्याला आपण म्हणतो की जे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलं आहे, त्यांनी त्यांच्या जीवनात जे प्रकार केले आहे असे पवित्र प्रकार त्यांना आठवतात आणि म्हणून त्यांना असं दिसतं की आता आम्ही सत्तेमध्ये आहोत, आम्ही असे करू. आम्ही असे करणार नाही. सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता हे समीकरण त्यांना लागू होतं, आम्हाला लागू होत नाही.
अकरा तारखेला ठाकरे बंधूंची सभा आहे. आता तरी अपेक्षा आहे का ते विकासावर बोलतील, मुंबईचं विजन मांडतील?
काही करणार नाही. टोमणे मारतील, फुसकी बाम सोडतील, फटाके फोडतील, पण साऱ्यात बारूद गेलेली असेल, काही बारूद नसणार आहे. ते फटाके फोडतील, त्यानंतर काही ना काही टीका टिप्पणी करतील, काही करणार नाही. विकासाचा काहीच संबंध नाही आहे त्यांना. मुंबईच्या विकासाच्या डेव्हलपमेंटचं काही घेणं नाही. फक्त त्या ठिकाणी त्या टीका टिप्पणी करण्यावर, टोमणे मारण्यावर त्यांचे दिवस चाललेले आहेत.
नितेश
संजय राऊत यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे.
उद्या उद्या देवेंद्र उद्या देवेंद्र फडणवीस यांची जी आहे होम पिचवर जी आहे बॅटिंग आहे, त्यानंतर ठाण्यानंतर अन्य जिल्ह्यात, अन्य महानगरात सुद्धा त्यांची प्रकट
Bawankule
नागपुरात होणार आहे.
मुलाखत होणार आहे. उद्या होम पिचवर म्हणजे उद्या प्रकट मुलाखत आहे.
त्या प्रकट मुलाखतीत काही नाही आहे.
काल मुख्यमंत्र्यांची उद्या
नाही नाही,
मुख्यमंत्री नागपुरात
मुख्यमंत्र्यांची काल उद्या आहे ठाकरे बंधूंच्या याला उत्तर देण्यासाठी उद्या मुख्यमंत्र्यांची नागपुरात मुलाखत.
देवेंद्र फडणवीसजीची संपूर्ण मुलाखत जर बघाल तर मला विश्वास आहे की देवेंद्रजी महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटवर बोलतील, विकसित महाराष्ट्रावर, विकसित नागपूरवर, विकसित पुण्यावर, विकसित मुंबईवर बोलतील. देवेंद्रजी कधी टीका टिप्पणी करून, टोमणे मारून कधी राजकारणात त्यांनी आपली उंची घेतली नाही. डेव्हलपमेंटच्या आधारावर देवेंद्रजी नेहमीच त्या ठिकाणी आपलं मत मांडतात.
नितेश राणे म्हणतात,
संजय राऊत यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे. त्यांनी तुम्हाला म्हटलेलं की Bawankule तपास अधिकारी आहेत का, न्यायाधीश आहेत का, आणि भाजप ब्लॅकमेलिंगचं काम करतं, भाजप कामाठीपुरा झालेला आहे, कोणी या अशा खालच्या स्तरात टीका केली.
नाही, ठीक आहे, त्यांना टीका करायचा अधिकारच आहे विरोधी पक्ष म्हणून, पण ते सिंगल डिजिट राहणार आहे म्हणून घाबरलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सिंगल डिजिटमध्ये आले आहेत उबाठा, आता महानगरपालिकामध्ये हे चालू होणार आहे. त्यांची पार्टी रोज खड्ड्यात चालली आहे, त्याची चिंता त्यांना नाही आहे. त्यामुळं ते विरोधकावर आरोप करून, माझ्यावर आरोप करून काही आनंद व्यक्त करतायत, ठीक आहे, त्यांचा त्यांना लखलाभ आहे.
नितेश राणे म्हणतात भाजपमध्ये प्रत्येकाला देवेंद्र फडणवीस सारखं व्हायचं आहे, मात्र त्याआधी अ, ते- देवेंद्र फडणवीस यांचे गुण आत्मसात केले पाहिजे. नेमकं कोणाला म्हणतायत नितेश राणे? भाजपच्याच कुठल्या नेत्याला म्हणतायत?
नाही, नितेश राणेजी कोणाबद्दल बोलले मला माहिती नाही, पण कुठला संदर्भ घेऊन हे बोलले हेही माहिती नाही. मी त्यांच्याही चर्चा करेल.
अ, Bhajap दुतोंडी अ, गांडूळ आहे असं संजय राऊत म्हणतात.
ठीक, thank you. Thank you thank you.
एम I am सोबत युती केली, कसं पाहता अशा पद्धतीने ते शब्द वापरून भाजपवर टीका करतात?
नाही, महाराष्ट्रामध्ये कोण दुतोंडी आहे, कोण चारतोंडी आहे आणि कोण पाचतोंडी आहे आणि कोणी आठ तोंडी आहे हे महाराष्ट्रात जनतेने बघितलं आहे. उबाठानी काँग्रेससोबत काँग्रेसच्या विचाराची अनेक वेळा संगनमत केलं आहे. मी वारंवार सांगतो की एखादी नगरविकास आघाडी, एखादी ग्रामविकास आघाडी तयार होतं डेव्हलपमेंट करता, ती त्या स्थानिक लेवलची असतं. पण भारतीय जनता पार्टी कधी विचाराच्या विरुद्ध आपला पक्ष कुणाच्या वेठीस बांधत नाही. निश्चितपणे मी तपासून बघेल की त्या ठिकाणी काय झालं आहे आणि स्थानिक लेवलला काही डेव्हलपमेंटची युती झाली असेल तर तेही बघेल.